वायकर कोण
रवींद्र वायकर, माजी मंत्री शिवसेनेचे.
मला माहिती नाही. अरे मला खरं सांगू का, मला कोणीच काही मला माहिती नाही. का सत्तेत गेल्यावर मला करता येईल? सत्तेत आपले सगळीच मंडळी आहेत.
गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे शासनाची, तर ह्यापूर्वी नाम फाउंडेशननी वैयक्तिक स्तरावर महाराष्ट्रभरात भरपूर काम केलेलं आहे पाण्याच्या संदर्भाने. आणि गतवर्षी टाटा मोटर्सबरोबर जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये नाम फाउंडेशनचं काम चालू आहे. गेल्या वर्षी जवळपास 125 गावांमध्ये नामने 15 लाख क्युबिक मीटर इतका गाळ काढलेला आहे. आणि या वर्षीचं टार्गेट महाराष्ट्र शासनाबरोबर MOU करण्यासाठी नाम फाउंडेशनच्या वतीने आम्ही आज इथे आलेलो आहोत. या निमित्ताने सर्व महाराष्ट्रातील गावकऱ्यांना एक आवाहन आहे, ज्यांच्या गावामध्ये पाण्याचं काम करण्याची आवश्यकता आहे त्यांनी कृपया नाम फाउंडेशनला आवर्जून संपर्क साधावा. यावर्षी आपल्याला ते टार्गेट पूर्ण करता येईल. 350 गावं आणि 50 लाख क्युबिक मीटरपेक्षाही जास्त गाळ काढण्याचं ध्येय या वर्षीचं आहे. त्यामुळे मग महाराष्ट्राचा पाणी प्रश्न महत्त्वाच्या पद्धतीने सुटण्यासाठी मदत होईल असं वाटतंय. आज तो MOU माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याबरोबर साईन झालेला आहे. आता ही चळवळ खऱ्या अर्थाने लोकांसाठी, लोकांची, लोकांनी चालवलेली चळवळ म्हणून राजमान्यता प्राप्त झालेली आहे.
नाना, तुम्ही निवडणूक लढणार अशा देखील काही चर्चा होत्या शिरूरमधून.
मला फक्त तुम्ही कळवा मी कुठून लढवणार आहे.
नाही, अमोल कोल्हेंच्या
तुम्ही इच्छुक आहात का?
नाही म्हणजे मला खूप ठिकाणून मी निवडणूक लढवणार असं येत आहे, फक्त मला ते कळलं कुठून लढवणार आहे तर बरं होईल.
कोल्हेंच्या जागी आपलं नाव चर्चेत होतं शिरूरमध्ये.
नाही, अरे राजकारण हा माझा प्रांत नाही आहे. आपल्याला हे काम करता येणार नाही, कारण हे करण्यामध्ये जो समाधान आहे ना जे ते मला नाही वाटत तिथे गेल्यानंतर मला मिळेल. आणि एकतर काय मनात आलेलं सगळं आपण बोलून टाकतो, मग तिथे ते कोणाला कितपत पटेल आणि कितपत मला राहू देतील तिथे. मग मी आता तुमच्याशी बोलत असताना मला पुढचा शब्द मी काय बोलणार आहे याच्यापेक्षा माझ्या आतमध्ये क्लॅरिटी आहे. तिथं मला इतकं जपून बोलता येणार नाही, मला जपून नाही रे जमत. आपल्या मनात येतं ते आपण पटकन बोलून टाकावं, सांगावं. आमचा हा आहे तो अतिशय छानपैकी मस्त तोलून मापून बोलू शकतो, मला ते जमत नाही. त्यामुळे आम्ही दोघं एकत्र असतो.
पण असं वाटत नाही का तुम्ही आता बाहेर एवढं काम करता, सत्तेत गेल्यानंतर किंवा
त्याला आणखी वाव मिळेल.
तुला वाटतं का सत्तेत गेल्यावर मला करता येईल?
आणखी?
सत्तेत आपले सगळीच मंडळी आहेत, विरोधी पक्षातही आहेत, पक्षात सत्ताधारीमध्येही आहेत, सगळ्यांना हात जोडणं हे आपल्याला जमतं. पण मी जनतेकडे हात जोडून मी कधीही म्हणणार नाही की मला तुम्ही निवडणुकीत मतं द्या. मी कधी उभा राहणार नाही, ती गोष्ट वेगळी. नुसता मी उभा आहे असं म्हटल्यानंतर निवडून देता आलं पाहिजे, इतकं तुमचं काम छान असायला पाहिजे, तुमच्याबद्दल विश्वास असायला पाहिजे.
सध्याचं
पण नाना, अनेक अनेक राजकीय नेते म्हणतात, अजित पवार असतील किंवा इतर, का आम्ही विकासासाठी सत्तेमध्ये जात आहोत.
सत्तेत चाललोय म्हणून.
आता ते अजित पवारांना जे प्रश्न विचारले ते मला कसे विचारता तुम्ही?
नाही, परंतु काल पण वायकरांचा पक्षप्रवेश झाला, विरोधकांना फंड देत नाहीयेत आणि आम्ही विकास कामांसाठी सत्तेत जातोय.
वायकर कोण
रवींद्र वायकर
रवींद्र वायकर, माजी मंत्री शिवसेनेचे.
मला माहिती नाही.
ठाकरे गटात.
अरे मला खरं सांगू का, मला कोणीच काही मला माहिती नाही. मी गावाखेड्यात जातील तिथली माणसांची मला नावं विचारलीच तर सांगतात, पण इथे ही मंडळी कोण आहेत ती मला खरंच माहिती नाही. त्यांचा कुठे होते, कुठल्या पक्षात होते?
सध्याच्या
ठाकरेंचं.
ठाकरे गटात होते. आणि आता कुठे गेले? बर,
नाना, सध्याच्या राजकारणाविषयी नेमकं मग मत काय आहे आपलं?
तू एकदा घरी ये ना. हो, मी मुळात राजकारणात जाऊच शकत नाही, त्यामुळे तुम्ही किती आलटून पालटून असे तसे प्रश्न विचारले तुम्ही मला पकडू शकत नाही. ओके.